श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला एवढं प्रेम देत आहात त्याच्यासाठी खूप खूप आभार. तुम्ही खवय्ये आहात आणि खाण्याची खूप जास्त आवड आहे तर तुम्ही करेक्ट चॅनलवर आहात. आजची आपली रेसिपी आहे मस्त कुरकुरीत टिक्की आणि त्यासोबत छोले, म्हणजे छोले टिक्की चाट. आणि मस्त आपण ही पूर्ण रेसिपी घरीच करणार आहोत. छोल्यांपासनं चिंचेची चटणी आणि टिक्की कशी केली आपण पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी मी तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगणार आहे. छोले टिक्की चाट हा असा पदार्थ आहे तो लहानापासून मोठ्यांना आणि प्रत्येक प्रत्येक गल्लीमध्ये, भारताच्या प्रत्येक गल्लीमध्ये मिळणारा हा पदार्थ आहे. आणि प्रत्येक हॉटेलमध्ये म्हणा, छोट्या छोट्या स्टॉलपासनं ते मोठ्या त्या मोठ्या हॉटेलमध्ये मिळणार आहे. चला बघूया काय काय कृती आणि साहित्य लागतं ते. आपण छोले हे रात्रभर भिजू ठेवलेले होते, आता आपल्याला सिट्टी लावून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि आपण बटाटे कुकरला लावून घेणार आहोत. छोल्यामध्ये आपण थोडंसं सोडा घातला आहे एकदम किंचित, त्याच्यामध्ये आपण थोडी घालूया हळद आणि बटाटे आणि छोले हे छान आपण कुकरला लावून घेणार आहोत. आणि थोडा आपण त्याच्यामध्ये हिंग पण घातला आहे आणि अशा प्रकारे आपण कुकरला लावून घेणार आहोत. आणि तोपर्यंत आपण काय केलं की ना चिंचेचा कोळ आपण भिजू ठेवलेला होता. बघा बटाटे पण छान आपण कुकरला सिट्टी करून घेणार आहोत. तर चिंचेचा कोळ आपण भिजून ठेवलेला आहे, त्याला छान आपण धुवून त्याच्यातला रस काढून घेतलेला आहे. आणि आता आपण त्याची चटणी करतो आहे, ती म्हणजे चिंच गुळाची चटणी. आणि छान आपण मस्त त्याच्यामध्ये थोडी हळद, तिखट घातलेलं आहे, थोडं मीठ घातलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये गूळ घालणार आहोत अशा प्रकारे. आणि मस्त चिंच गुळाची चटणी रेडी आहे. आणि ही ना चटणी आपल्याकडे पुष्कळ वेळ राहू शकते, आपण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. 15-20 दिवस तर आरामात राहायलाच राहील. आपण छान गूळ त्याच्यामध्ये विरघळतो आहे. तोपर्यंत आपले छोले आणि बटाटे देखील उकळून झालेले आहे. बघा अशा प्रकारे किती सॉफ्ट छोले झालेले आहेत, पांढरे छोले आहेत हे. <clears throat> त्याच्यानंतर बटाटे पण झालेले आहेत आणि आपण थोडंसं आणखी गूळ चिंचेच्या चटणीमध्ये घातलेला आहे. तोपर्यंत आपण बटाटे देखील किसून घेतलेले आहे. हो, आपण किसून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्या किसलेल्या बटाट्यांमध्ये घालणार आहोत मीठ घातलेलं आहे आपण थोडं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिरच्या घालणार आहोत. मिरच्या आपण छान वाटून घेतलेल्या आहे आणि अशा प्रकारे. आणि मिरच्या आपल्याला थोड्या आणखी जास्त वाटून घ्यायच्या आहेत आणि याला आपण छान मिक्स करून घेणार आहोत. आणि याच्यासाठी आपल्याला आणखी एक पदार्थ लागणार आहे, तो म्हणजे मैदा. बटाट्यांमध्ये आपल्याला थोडा थोडा मैदा मिक्स करायचा आहे आणि छान याच्या अशा टिक्क्या वळून घ्यायच्या. बघा अशा प्रकारे आता आपण याला सुरुवात करूया. आणि बघा जेव्हा पहिले आपण हे मिक्स करून घेऊया आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण मैदा देखील ॲड करूया. बघा अशा प्रकारे एक अर्धी वाटी आपण मैदा ॲड केला आहे, जास्त नाही केलेला आहे. आणि त्याच्या टिक्क्या वळून घेऊया आणि टिक्क्या वळून झाल्या की त्या टिक्क्यांना छान आपण शॉलो फ्राय करून घेणार आहोत. टिक्क्या वळतांचा व्हिडिओ रेकॉर्ड नाही झाला म्हणून माफ करा. बघा अशा प्रकारे आपण पॅनमध्ये थोडं <clears throat> तेल घेतलेलं आहे आणि मस्त आपण बघा जास्त तेल नाही पण आपल्याला शॉलो फ्राय करायचं आहे. तर तुम्ही बघितलं असेल ना की बाहेरचे जे असतात पाणीपुरी त्यांच्याकडे खूप मोठा एक असा तवा असतो आणि त्याच्यावर ते शॅलो फ्राय करतात. बघा अशा प्रकारे आपल्याला मस्त या टिक्क्या छान कुरकुरीत सोनेरी होतपर्यंत आपल्याला या फ्राय करून घ्यायच्या आहे. बघा किती छान दिसतंय की नाही. कोणी कोणी ना मला नाही अशा साध्या टिक्क्या खायला पण आवडतात. लग्न समारंभातसुद्धा हा पदार्थ मिळतो. बघा अशा प्रकारे मस्त टिक्क्या झालेल्या आहेत आणि त्या आपण मस्त दोन्ही बाजूंनी शॅलो फ्राय सोनेरी होतपर्यंत करून घेणार आहोत. म्हणजे या मस्त कुरकुरीत होत. जे आपण मैदा घातला आहे ना, मैद्याचंच कारण आहे की त्या कुरकुरीत होईल, बटाटा तो होईलच त्याच्यासोबतचा कुरकुरीत. बघा अशा प्रकारे आपल्या या टिक्क्या एका बाजूने झालेल्या आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने त्याला पलटून घेऊया. बघा किती सुंदर दिसतात ना सोनेरी सोनेरी आणि टेस्टी तर तुम्ही विचारूच नका, खूप मस्त टेस्टी होणार आहे. आणि अशा प्रकारे आणि बघा आपण पलटून घेतलेल्या आहे. <clears throat> आता आपली ऑलमोस्ट रेडी आहे आपले हे. आता आपल्याला बस छोले न फोडणी घालायचे आहेत. तर आपण मिरच्या आपण आधीच बारीक करून घेतलेल्या होत्या, त्या आपण टिक्कीमध्ये पण घातलेल्या आहे, आपण त्याच यूज करणार आहोत. बघा अशा प्रकारे आपल्याला पूर्णपणे या टिक्क्या शालो फ्राय करून घ्यायच्या आहे. कमी आचेवरच या शालो फ्राय करून घ्यायच्या आहे. जर तुमच्याकडे पाहुणे येत असेल, बड्डेचा प्रोग्राम असेल तर तुम्ही हे करू शकता. आता आपण छोल्याची तयारी करूया. आपण काय घेतलं आहे, कढईमध्ये तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये तेल गरम झालं <clears throat> की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत त्याच्यामध्ये आपण मिरचीचा जी बारीक करून घेतलेली होती ती आपण घालूया. आणि मिरची छान झाली की मस्त बघा अशा प्रकारे. आणि इतकी झटपट होणारी रेसिपी आहे नाही आणि पोटभर आपण खाऊ शकतो. बस आपल्याला थोडीफार पूर्वतयारी पाहिजे. जर आपण टिक्क्या आधीच बनवून ठेवल्या की मग वेळेवर आपल्याला सर्विंग तर करताच येतं. बघा मिरच्या छान झालेल्या आहे. आता आपण त्याच्यात आपण छोले जे आपण उकळून घेतलेले होते ते घालूया आणि बघा मस्त होऊ देणार आहोत त्याला. आणि याच्यामध्ये जास्त आपल्याला मसाले वगैरे ॲड करायचे नाही आहेत. बघा आपण पूर्ण जेवढं पण आपण उकळलेले होते पूर्ण आपण ॲड केलेले आहे. त्याच्यानंतर याला छान उकळू देणार आहोत. एक दोन उकळी आली की आपले छोले रेडी आहे. आपण काही काही छोले ठेवले होते ते थोडे मॅश करून पण आपण त्याच्यामध्ये घातलेले आहे. म्हणजे तो पूर्ण आपल्याला फ्लेवर येईल जो आपल्याला बाजारामध्ये मिळतो, बाहेर मिळतो, पाणीपुरींच्या गाड्यांवर मिळतो. तर सो आपण अशा प्रकारे याला छान उकळी येऊ देणार आहोत. त्याच्यामध्ये आपण मीठ घालूया, थोडं तिखट घातलेलं आहे आणि मस्त छान आपली ही रेसिपी रेडी आहे. आणि आपण काय केलं होतं, मिरच्या आपण वाटलेल्याच होत्या ना, त्याच्याच थोडं आपण थोडंसं दही घालून आपण त्याची पण ती मिरच्यांची चटणी केलेली होती. म्हणजे ती हिरवी चटणी मिरच्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून, म्हणजे आपल्या अशा दोन चटण्या, एक रगडा आणि आपल्या पॅटीस रेडी आहे. हा रगडा पॅटीस पण म्हणतात बरं याला.
असं बोलता बोलता मला आठवलं, छोले टिक्की चाट पण म्हणतात, रगडा पण म्हणतात, लग्न समारंभ म्हणा, आपल्या पाणीपुरीच्या दुकानात तर भेटतातच भेटतात. बघा आपलं रेडी आहे. चला आता आपण याची मस्त प्लेटिंग करून घेणार आहोत. एक मस्त आपण प्लेटिंग केलेली आहे. चिंचेची चटणी, हिरवी चटणी, कांदा, कोथिंबीर, शेव घेतलेली आहे, छोले आणि आपल्या टिक्की, हे सर्व आपण इन हाऊस रेडी केलेलं आहे. आणि बघा मस्त आता आपण प्लेटिंग करून घेऊया. थोडे आपण खाली छोले घालूया. वा किती सुंदर दिसतंय की नाही. त्यावर आपण घालूया मस्त जी आपली कुरकुरीत टिक्की आहे ती घालूया. त्याच्या आधी थोडी हिरवी चटणी आणि चिंचेची चटणी देखील घालूया. आता त्याच्यावर आपण मस्त तीच आपण कुरकुरीत टिक्की ठेवलेली आहे. बघा अशा प्रकारे, वा किती सुंदर दिसतंय की नाही. आणि <clears throat> त्याच्यानंतर आपण बघा, मला तर राहवलंच नाही जाते, <laughs> असं वाटतं कधी खाते कधी नाही. त्याच्यावर आपण त्याचे छोले घातलेले आहेत मस्त, किती असं प्रेमाने, वाव. <laughs> आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर पुन्हा चटणीचा एक लेअर घालूया आणि त्याच्यावर पुन्हा हिरवी चटणी घातलेली आहे. आता आपण त्याच्यावर चिंचेची चटणी पण देखील घातलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर मस्त कांदे घालूया बारीक चिरलेले आणि मस्त शेव पण घालूया. झालंय की नाही एकदम. आणि हो, कोथिंबीरला तर विसरायचं नाही. आणि झालंय की नाही मस्त एकदम म्हणजे स्ट्रीट स्टाईल रेडी, पण ते घरगुती आहे. आणि तिथे तेल कोणतं वापरतं ते आपल्याला माहिती नाही, सो आपण आपल्या डोळ्यासमोर आपलं तेल वापरू शकतो. मेन फरक तेलाचाच आहे. बघा आपली ही रेसिपी रेडी आहे. मस्त छोले टिक्की चाट म्हणा, रगडा पॅटीस म्हणा, कुरकुरीत टिक्की म्हणा, आणि मस्त झालेली आहे. तुम्ही पण हा व्हिडिओ बघा, रेसिपी करून बघा, आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. <laughs> आणि खूप मस्त झालेली आहे बरं, माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. चला या व्हिडिओचा एंड इथेच करते. श्री स्वामी समर्थ.